परभणी जिल्हा आणि पालम तालुक्यामध्ये मारोतीचे भोगाव म्हणून श्री सुप्रसिद्ध झालेले. ह्या हनुमंतरायाची प्राण प्रतिष्ठा केलेली नाही, वडराचा टाका नाही, ब्राह्मणाचा विधिमंत्र नाही, जनतेचा आदेश नाही, दक्षिणमुखी करा म्हणून जागून निर्मिती झालेले याला स्वयंभू म्हणतात.
देवाच्या मंदिरामध्ये झाडून काढतो. बेलफुल समजा कुठं पडलेलं असलं काडी कचरा ते सुद्धा झाडून काढतो. देवाची भरपूर सेवा करावं वाटते मला.
सकाळी 4 वाजता ओपन होते. 4 वाजता उघडल्याच्या नंतर जवळपास 12 वाजेपर्यंत अभिषेक चालू राहते. 12च्या नंतर परत 12:30 वाजता भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो, रोटाचा.
रोट म्हणलं म्हणजे नवस आहे. आता समजा नवस बोलला म्या की बाबा मला हे काहीतरी समजा देवा तुमच्याकडून मला काहीतरी द्या, आणि म्हणून ते रोट तयार करतात.
पाहायला गेलं तर समजा देवाचा अवतार एकच आहे, एकच अंश आहे. पण काही शास्त्रानुसार ज्या ज्या देवाची स्थापना केलेली आहे, गावाल्याची भावना म्हणून एक शनेश्वर मंदिर असावं ह्या भावनेद्वारे त्याची शनेश्वर महाराजाची स्थापना केलेली आहे.
शनी अमावस्याचा आता असा इतिहास आहे की जवळपास इथे एक ते 1.5 लाख पब्लिक जमते. मी जेव्हा येत होतो तेव्हा इथं एवढं काही असं नव्हतं, पण आत्ता ह्या 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये भरपूर इथं डेव्हलप झालेलं आहे.
जसं कुठली गोष्टी एखादी अनुभवात आली, त्या अनुभवात आल्याच्या नंतर माणसाचं प्रेम वाढल्या जातो किंवा जवळीकता आली की माणूस तिथं भिडल्या जातो. तसं आहे की इथं श्रद्धास्थान वाढलेलं आहे, प्रत्येकाच्या श्रद्धास्थान हृदयामध्ये निर्माण झालेलं आहे, त्याच्याबद्दल काही प्रेम निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं अनेक लोक या ठिकाणी येऊन जी आपल्याला काही सेवा करता येते.
आम्हाला दुसरीकडे 50 किलो जरी केलं तर कटाळा येते, तर 1.25 क्विंटल आम्ही सहज करतो, आम्हाला काहीच होत नाही. आणि शिनबाग जरी आला, आंघोळ केला गंगाला की अंग मोकळं होते आमचं, आम्हाला देवा धक्काच लागू देत नाही, आम्हाला बेजारी म्हणून वाटत नाही. तर दुसरीकडे आमची हिंमतच होत नाही इतकी करायला.
ते 2 वाजता लागता आणि एका कुंटलाची एक जण लाटता बघा चपाती. समजा 5-7 बाया राहता.
इथं 15 वर्षाच्या वर झाले, आता 15 वर्ष सांगायले मी. शनिवारी आता 1 क्विंटलच्या चपाती पोळी लाटतोच बघा.
रोज अन्नदान होते. 1000-1500 लोकांना रोज जेवणाला व्यवस्था आहे आणि शनिवारी कमीत कमी 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात.
पहिलेपणापासून म्हणजे जर आम्हाला न कळतंय तेव्हापासून हे रोटच आहेत, पण कमी कमी दर्जामध्ये होते. पहिले 10-5 असतील, नंतर 5-50 असं वाढत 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 360 दिवस बुक झालेलं आहे आणि जवळपास 100 लोकांची नोंद आहे. पुढच्या पंचवीसामध्ये असणारी आपल्याला तरी मिळावा अशी नोंद असणारी 100 लोकांची आतापर्यंत झालेली आहे.
आणि एक माझा अनुभव सांगतो की आपण मनात इच्छा आणि जर देवावर श्रद्धा ठेवून काम केलं तर हा इथला देव निश्चित पावतो, याची मला सुद्धा प्रचिती आलेली आहे.